कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अदानी लाचखोरी प्रकरण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. MAHARASHTRAतल्या सरकार स्थापनेविषयी आज नवी दिल्लीत भाजपा पक्षश्रेष्ठींसमवेत महायुतीच्या घटक पक्षांची बैठक. झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन चौथ्यांदा घेणार शपथ. आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून जपानचे अर्थमंत्री मसातो कानदा यांची एकमतानं निवड. आणि आंतरराष्ट्रीय मानवी तस्करी साखळीसंदर्भात एनआयएचे देशभरातल्या बावीस ठिकाणांवर छापे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनातल्या आजच्या तिसऱ्या दिवशी विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यावर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी अदानी लाचखोरी प्रकरणासह इतर मुद्द्यांवरून गदारोळ केला. सभागृहाच्या हौद्यात उतरून सदस्यांनी घोषणाबाजी केली. विरोधी पक्ष देशाच्या हिताशी संबंधित नसलेले मुद्दे उचलत आहे असं म्हणत लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी घोषणाबाजी करणाऱ्या सदस्यांना त्यांच्या आसनावर परतायला सांगितलं. या गदारोळातच सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास सुरू केला, मात्र कामकाज चालू शकलं नाही. राज्यसभेचं कामकाज सुरू झाल्यावर CONGRESS खासदार प्रमोद तिवारी यांनी अदानी समूह लाचखोरी प्रकरणी चर्चा करण्याची विनंती केली, मात्र राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी विरोधी पक्षांवर टीका केली. लोकसभा सभापती आणि राज्यसभा अध्यक्ष यांनी परवानगी दिलेल्या विषयावर चर्चा करायला सरकार तयार आहे असं त्यांनी संसदेच्या आवारात वार्ताहरांना सांगितलं. दरम्यान वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस वरचा अहवाल सादर करण्याची मुदत दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी ठेवला होता. तो सभागृहानं पारित केला. केरळच्या वायनाड लोकसभा मतदारसंघातून पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या CONGRESS नेत्या प्रियंका गांधी वड्रा यांनी आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. तसंच नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार रवींद्र चव्हाण यांनी लोकसभेचे सदस्य म्हणून शपथ घेतली. चव्हाण यांनी मराठीतून शपथ घेतली. MAHARASHTRAत सरकार स्थापना आणि मुख्यमंत्री कोण होणार याविषयी निर्णय घेण्यासंदर्भात महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर संयुक्त बैठक होणार असून त्यानंतर सरकार स्थापनेबद्दल चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे.
दरम्यान भाजपचं वरिष्ठ नेतृत्व अर्थात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला पूर्णपणे मान्य असेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या आमदारांनी भाजपचे ज्येष्ठ नेते गृहमंत्री अमित शहा यांची काल नवी दिल्लीत भेट घेतली. मात्र या बैठकीत सत्ता स्थापनेबाबत चर्चा झाली नसल्याचं शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बैठकीनंतर पत्रकारांना सांगितलं. पक्षश्रेष्ठींसोबत चर्चेद्वारे सर्व निर्णय घेतले जातील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांना सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESS चे नेते अजित पवारही दिल्लीत दाखल झाले असून सत्ता स्थापनेबद्दल खेळीमेळीनं निर्णय घेण्यात येईल, अशी ग्वाही पवार यांनी दिली. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन आज झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. राज्यपाल संतोष कुमार गंगवार आज संध्याकाळी रांची इथं होणाऱ्या शपथविधी समारंभात सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह मेघालय, पंजाब आणि हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री यांना देखील या समारंभाचं आमंत्रण आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून जपानचे अर्थमंत्री मसातो कानदा यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. बँकेच्या संचालक मंडळाच्या सभेत त्यांची निवड करण्यात आली. ते पुढील वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात आपला पदभार स्वीकारतील, असंही बँकेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. मसातो कानदा हे जपानच्या प्रधानमंत्र्यांचे विशेष आर्थिक सल्लागारही आहेत. सर्वच क्षेत्रातल्या चौफेर प्रगतीमुळे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार, संशोधन आणि गुंतवणुकीसाठी जागतिक पातळीवर आकर्षण ठरला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आज ते पत्रकार परिषदेत बोलत होते. डिजिटल भारत अभियानामुळे देशात क्रांती घडली असून भारत विदा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तत्संबंधी संशोधनाचं केंद्र बनलं आहे, असं ते म्हणाले. अमेरिका आणि युकेमधल्या घडामोडींचा परिणाम भारताच्या या देशांबरोबरच्या व्यापारी संबंधांवर होणार नाही, असं सांगून ते म्हणाले की संसदेचं हिवाळी अधिवेशन संपल्यावर युकेबरोबर मुक्त व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू होतील. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत येणाऱ्या आरोग्य सुविधांचा समावेश राज्य कर्मचारी विमा महामंडळाच्या सुरक्षा कवचात करून याची व्याप्ती वाढवण्यात येणार असल्याचं कामगार आणि रोजगार मंत्रालयानं आज आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या योजनेचा लाभ चौदा कोटींपेक्षा जास्त लाभार्थ्यांना होईल. देशभरातल्या कर्मचाऱ्यांना चांगली आरोग्य सुविधा मिळेल. तसंच प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत जोडलेल्या देशभरातल्या तीस हजारपेक्षा जास्त रुग्णालय रुग्णालयांमधल्या सेवांचा लाभही त्यांना मिळेल, असं या पत्रकात म्हटलं आहे. उपचार खर्चावर कोणतीही मर्यादा नसेल. तसंच देशातल्या धर्मादाय रुग्णालयांमध्येही या योजनेच्या लाभार्थ्यांना सेवा देण्यात येईल, असंही यात सांगण्यात आलं आहे.
आंतरराष्ट्रीय मानवी तस्करी साखळीवर कारवाईचा भाग म्हणून एन I A अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आज देशभरातल्या बावीस ठिकाणांवर तपास मोहीम राबवली. या तपासात म्यानमार आणि लाओसमधल्या सायबर घोटाळा घडवून आणणाऱ्या केंद्राशी असणारे संबंध उघड झाले आहेत. अनेक भारतीय नागरिकांचं क्रिप्टोकरन्सी आणि कॉल सेंटर फसवणुकीत शोषण झाल्याचं यात समोर आलं आहे. सायबर गुन्ह्यांशी जोडलेल्या सनदी लेखापालांबाबत सुरू असलेल्या तपासासंदर्भात सक्तवसुली संचालनालयानं शोध मोहीम राबव राबवत आहे. फिशिंग घोटाळे, क्यू आर कोडद्वारे फसवणूक, अर्धवेळ नोकऱ्यांचे घोटाळे अशा हजारो घटनांचे गुन्हे देशभरात नोंदवले जात आहेत. गुन्हेगारी कृत्यांमधून मिळालेले पैसे पंधरा हजार बेकायदेशीर खात्यांवर पाठवले जात होते आणि हे पैसे क्रिप्टो चलन खरेदी करण्यासाठी वापरले होते. हे संपूर्ण नेटवर्क अनेक संशयास्पद सनदी लेखापाल चालवत असल्याचं तपासात उघड झालं आहे. प्रो कबड्डी लीगमध्ये काल हरियाणा स्टीलर्सनं पुणेरी पलटनचा अडतीस अठ्ठावीस असा पराभव करत अव्वल स्थान कायम राखलं आहे. तसंच गुजरात टायटन्सनं काल बंगाल वॉरियर्सचा तीस सदतीस असा पराभव केला. दरम्यान आज गुणतालिकेत दुसऱ्या स्थानी असलेल्या यू मुंबाची लढत तेलुगू टायटन्ससोबत होणार आहे, तर युपी योद्धाचा सामना जयपूर पिंक पॅन्थर्ससोबत होणार आहे. पुरुष कनिष्ठ गट हॉकी आशिया चषक स्पर्धेत आज भारताचा सामना जपानबरोबर होणार आहे. ओमानमध्ये मस्कत इथं ही स्पर्धा सुरू आहे. येत्या शनिवारी भारताचा मुकाबला चीनी तैपेईबरोबर तर रविवारी कोरियाबरोबर होईल. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू आणि माजी संरक्षण मंत्री योव गालंट यांच्याविरोधातलं अटक वॉरंट मागे घेण्याची मागणी इस्रायलनं आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयात केली आहे. या दोघांवर गाझा संघर्षादरम्यान आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते वीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत मानवतेविरुद्ध गुन्ह्यांचा आरोप करण्यात आला आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या उत्तर किनाऱ्याजवळ कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्यामुळे येत्या शनिवारपर्यंत तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशच्या किनारी भागात अतिवृष्टीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी सांगितलं. हे चक्रीवादळ शनिवारी सकाळच्या सुमारास उत्तर तामिळनाडू किनारपट्टीजवळ पोहोचेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मच्छीमारांनी बंगालच्या उपसागरात श्रीलंकेचा किनारा, तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर जाऊ नये असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी काल जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन राज्यातील खबरदारीच्या उपायांचा आढावा घेतला. तिरुवरूर, माईल मायलादुथुराई, नागपट्टणम आणि कुड्डलोर जिल्ह्यात राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची पथकं तैनात करण्यात आली आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अदानी लाचखोरी प्रकरण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांच्या गदारोळानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. MAHARASHTRAतल्या सरकार स्थापनेविषयी आज नवी दिल्लीत भाजप पक्षश्रेष्ठींसमवेत महायुतीच्या घटक पक्षांची बैठक. झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन चौथ्यांदा घेणार शपथ. आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून जपानचे अर्थमंत्री मसातो कानदा यांची एकमतानं निवड. आणि आंतरराष्ट्रीय मानवी तस्करी साखळी संदर्भात एन आय एचे देशभरातल्या बावीस ठिकाणांवर छापे. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.